स ऑन एट इंग्लिश डे डेम सो हुटिविटी इज डिस्क्राइब द थिंग्स और पीपल और सिचुएशन और इमोशन्स एक्सेप्ट्रा ब्रॉडली सो हाउ टू डिस्क्राइब थिंग्स सो दे हैव गिवन वन डेमो वीडियो फॉर सो आई हैव टेकन इट स्क्रीनशॉट्स यपियरस एखादी वस्तु डिस्क्राइब करता तुम्हारा आदि तैंक ॲपिरियन्स म्हणजे त्याचं वर्णन करावं लागेल तर दिसतं कसं तर दिसतं कसं म्हणजे कसं करणार त्याचा शेप कसा आहे त्याच्यानंतर एक मिनिट ऑनलाईन तुम्ही ऑन पॉईंट तर त्याचा शेप्स कसा आहे त्याचा कलर कसा आहे त्याची साईज कशी आहे अशा प्रकारे त्याचं आपण वर्णन करू शकतो सपोज यू वॉन्ट टू डिस्क्राईब दिस फ्रेम सो हाव वी कॅन डिस्क्राईब द दिस फ्रेम इज इन स्क्वेअर शेप दि स्केल इज इन रेक्टँग्युलर शेप लाईक धीस द कलर सपोज एखादी वस्तू व्हाईट कलरची असेल तर आपण कसं म्हणणार इट इज ऑफ व्हाईट कलर हां एखाद्या मुलाचे केस काळे असतील तर कसं म्हणणार ही हॅज ब्लॅक कलर्स ठीक आहे ना आणि एखाद्याची साईज एखाद्या वस्तूची साईज लार्ज असेल म्हणजे मोठी असेल तर इट इज लार्ज इन साईज इट इज मीडियम इन साईज इट इज स्मॉल इन साईज लाईक वाईज यू कॅन डेस्क्राईब द अपिअरन्स द नेक्स्ट थिंग इज द फंक्शन वॉट इज इट यूज फॉर इफ यू वॉन्ट टू डेस्क्राईब म्हणजे एखाद्या वस्तू जर आपण डेस्क्राईब करायचं तर तिचं कार्य पण आपल्याला सांगतात कारण त्याचा वापर काय सपोज यू वॉन्ट टू डेस्क्राईब दिस अंब्रेला वी यूज इट टू प्रोटेक्ट आवर सेल्स फ्रॉम अँड फ्रॉम रेन अँड सनलाईट छत्री हिचं वर्णन कसं करणार पाऊस आणि सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी ती आपण वापरतो घड्याळ कसं डिस्क्राईब करणार ते घड्याळ वेळ सांगतं इट टेल्स अस द टाईम पेन कसं डिस्क्राईब करणार इट इज यूज टू राईट लिहिण्यासाठी वापरलं जातं म्हणजे अशा प्रकारे आपण तिचं काम पण सांगू शकतो त्याच्यानंतर ती वस्तू कशापासून बनलेली आहे वॉट इज इट वॉट इज इट मेड ऑफ मटेरियल त्याचा सपोज यू वॉन्ट टू डिस्क्राईब दिस वूड सॉरी स्टूल सो इट इज मेड ऑफ वूड सपोज यू वॉन्ट टू डिस्क्राईब दिस बकेट इट इज मेड ऑफ प्लास्टिक इट इज मेड ऑफ लेदर इट इज मेड ऑफ मेटल अँड इट इज मेड ऑफ रबर लाईक दिस सो लेट डेस्क्राईब सपोज यू वॉन्ट टू डिस्क्राईब दिस बॉल सो हाऊ यू कॅन डिस्क्राईब विद इन सिक्स सेंटेन्स फर्स्ट ऑफ ऑल इट्स द नेम ऑफ द हाऊ शेप दॅट इन्स इट इज अ बॉल देट शेप इट इज राऊंड इन शेप वर्तुळा गोलाकार आहे तो देन इट्स अ कलर इट इज कलरफुल बॉल देन इट्स साईज इट इज मिडियम इन साईज मध्यम आकाराचा येतो देन इट्स फंक्शन इट इज यूज फॉर प्लेईंग खेळण्यासाठी वापरला जातो अँड इट इज मेड ऑफ प्लास्टिक त्याचं मटेरियल कसं आहे सो लाईक दिस वी कॅन डिस्क्राईब अॅनीथिंग विथ द हेल्प ऑफ दिस सिक्स बुलेट पॉइंट्स ओके द नेक्स्ट थिंग इज प्रॅक्स प्रॅक्टिसिंग द डेस्क्राईबिंग क्लासरूम स्कूल थिंग्स थिंग स्कूल बॅग एक्सेट्रा सो लेटस्ट मी आपल्यासाठी फक्त एक त्यांनी क्लासरूम सांगितलं आहे स्कूल मी क्लासरूम कसा डेस्क्राईब करता येईल या मागा जे बाबा पॉईंट आपण डेस्क्राईब केली तर त्या सपोज क्लासरूम तर कसा डेस्क्रेब त्यांना माय क्लासरूम इज अ ह्यूज अँड स्पेसिअस होऊन म्हणजे मी साईज क्लासरूमची साईज आता डेस्क्रेप केली इथं तो कसा आहे मोठा आणि मोकळा आहे पुरेसा मोठा आहे इट इज पेंटेड इन लाईट ग्रीन कलर त्याचा कलर कसा आहे लाईट ग्रीन इट हॅज विंडोज थू विच फ्रेश एअर पासेस आता त्याची विशेषता आपण आपण सांगू शकतो त्याचे अंग तो इट हॅज विंडोज त्याला खिडक्या पण आहेत त्याच्यातून हा बघ खेळते राहते इट इज द प्लेस व्हेर माय क्लासमेट सीट अँड स्टडी आता त्याचा वापर काय बरं क्लासरूमचं फंक्शन इट इज द प्लेस व्हेअर माय क्लासमेट सीट अँड स्टडी म्हणजे अशी जागा आहे जिथं माझे क्लासमेट्स आम्ही बसतो आणि अभ्यास करतो देन इट इज मटेरियल कोणतं आहे त्याचं इट इज कन्स्ट्रक्टेड इन कॉन्क्रीट सिमेंट बरोबर की नाही तर सिमेंट कॉन्क्रीट सिमेंटने बनवलेलं आहे म्हणजे त्याचं मटेरियल त्याच्यानंतर त्याचे अजून तुम्ही अवयव इले त्याच्यामधल्या वस्तू सांगू शकतात लास्ट सेंटेन्स इट हॅज ब्लॅकबोर्ड बेंचेस नोटीस बोर्ड अँड द एक्सेट्रा सो अशा तऱ्हेने तुम्ही एखादी वस्तू डेस्क्राईब करू शकतात ओके तर नेक्स्ट इज डेस्क्राईबिंग द बेस्ट फ्रेंड अजून एक डेमो झाला बेस्ट फ्रेंडला कसं डिस्क्राईब करणार तर फर्स्ट ऑफ ऑल त्याचं नाव तुम्ही सांगायला लागेल माय बेस्ट फ्रेंड इज बिहान त्याच्यानंतर त्याची अपिअरन्स त्याचं त्याचं वर्णन करताना त्याचे हाईट वगैरे तुम्ही सांगू शकता त्याचा फेस त्याचं नाक ही इज मिडियम हाईट बॉय ही इज व्हेरी मस्क्युलर ॲज ही प्लेज अ लॉट ऑफ स्पोर्ट्स एव्हरी डे म्हणजे तो आहे मस्क्युलर आहे म्हणजे मजबूत आहे कारण तो दररोज खेळ खेळतो इज क्वाईट हँडसाम त्याचं वर्णन कसं आहे तो दिसायला सुंदर आहे ही हॅज अ रिअली बिग ब्युटिफुल स्माइल त्याचा चेहरा तुम्ही डेस्क्राईब करताना काय म्हणणार त्याची त्याच्या चेहऱ्यावर नेहमी ब्युटिफुल स्माईल असते माय फ्रेंड ऑल्वेज स्क्रॅचेस इज हेड त्याचे तुम्ही एखाद्या व्यक्तीचं वर्णन करताना त्याची एखादी हॅबिट जी असे ती तुम्ही वर्णन करू शकता तर याची त्याला कसंच म्हणू शकतो आपण माय फ्रेंड ऑल्वेज स्क्रॅचेस इज हेड वेन द टीचर आस्क हिम अ क्वेश्चन म्हणजे तो टीचरने जर प्रश्न विचारला तर त्याचं डोकं नेहमी खासत असतो अँड द लास्ट थिंग त्याचं तुम्ही कपडे कपड्यांचं वर्णन करू शकता ही वियर्स व्हेरी नाईस क्लोदेस दॅट गिव्ज अ गुड इम्प्रेशन टू पीपल दॅट मीट हिम म्हणजे तो इतके चांगले कपडे घालतो की ते एक कोणी पण त्याला भेटत असेल तर त्याच्यावर चांगलं चा इम्प्रेशन जातं आहे की नाही त्याच्यानंतर त्यांनी दोन प्रश्न दिलेत तुमच्या वर्कशीपमध्ये फर्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज द ॲडव्हान्टेज ऑफ स्किल ऑफ गिव्हिंग डिटेल डिस्क्रिप्शन म्हणजे आता आपण वर्णन करणं शिकलो बरोबर मग त्याचा वाप त्याचे फायदे काय आहेत वर्णन करण्याचे फर्स्ट इट प्रॉक्स अस टू थिंक एखाद्या वस्तूचं वर्णन करायचं असेल तर आपल्याला विचार करावाच लागतो नेक्स्ट थिंग इज इट टीचर्स अस टू सी बॅलन्स्ड व्ह्यू म्हणजे एखाद्या गोष्टीकडं बघण्याचा त्याच्यातले पॉझिटिव्ह असस्पेक्ट काय आहे त्याच्यातले निगेटिव्ह असस्पेक्ट काय आहे हे आपण शिकत असतो त्याच्यातले चांगल्या वाईट गोष्टी आपण बघत असतो दोन्ही प्रकारे त्याच्यानंतर इट कॅन मेक्स अस ग्रेट ऑथर इन फ्युचर जर तुम्हाला ही एखाद्या वस्तूचं वर्णन करणं जर तुम्ही चांगल्या प्रकारे शिकले ना तर तुम्ही भविष्यात ऑथरसुद्धा बनू शकता लेखक त्याच्यानंतर ऑथर ऑर ॲनि पोएट अँड दॅन इट इम्प्रूव्ह आवर ऑब्झर्वेशन स्किल म्हणजे हे आपल्याला निरीक्षण क्षमता आपली वाढत असते अरे हां याचं वर्णन करायचं आहे तर मग त्याच्यातले बारकावे आपण शोधत असतो द नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट चॅलेंजेस वी हॅव टू फेस वाईल्ड डिस्क्रेम्बिंग एनिथिंग इन डिटेल आपण एखादी वस्तू डिस्क्रेप करताना तुम्हाला कोणकोणते चॅलेंजेस येऊ शकतात फर्स्ट थिंग इज लॅक ऑफ ओकॅबलरी तुम्हाला माहिती आहे सर्व आहे पण तुम्हाला शब्दच सापडत नाही अरे कसं लिहायचं तर शब्दसंपत्तीची कमतरता असते दुसरं इज लॅक ऑफ कॉन्फिडन्स एखाद्याकडे शब्द जरी राहिले तरी ते त्यांची स्पीकिंग स्किल चांगली नसते माझी पण स्पीकिंग स्किल कमी झाला स त्या त्याच्यामुळं कॉन्फिडन्स लो होऊ शकतो लॅक ऑफ कॉन्फिडन्स म्हणजे नॉट फिलिंग क्रिएटिव्ह इनफ म्हणजे एखाद्याला सर्व माहिती असतं पण तो कागदावर उतरू शकत नाही म्हणजे काहीतरी प्रॉडक्शन प्रॉडक्टिव्ह होत नाही त्याच्याकडून क्रिएटिव काही होत नाही अशा अनेक चॅलेंजेस येऊ शकतात आपल्याला एखादी वस्तू डिस्क्राईब करताना ओके छोट्या दॅट्स that is for you today okay